विक्रम संजय.
विक्रम संजय गावठे, आज तुमचा एक नंबरची या ठिकाणी आवक शुभारंभ होताना आलेली आहे. तुम्ही नगर जिल्ह्यातनं, अकोले तालुक्यातनं, देवठाण या गावातनं आलेला आहात.
हा,
तर मला हे सांगा की तुम्हाला या ठिकाणी किती दिवसापासून तुम्ही येत आहे?
2 वर्ष झाले.
2 वर्ष. म्हणजे 2 वर्ष सीझन कंटिन्यू झाला, दोन्ही वर्ष ते आलेत आणि तिसरा सीझन चालू होताना पहिल्यांदा इथं आला.
पहिल्यांदाच आले.
2 वर्षात तुम्हाला काय बदल ह्या मार्केटमध्ये वाटला, जे पूर्वी तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी कुठे जात असाल किंवा जागेवर देत असाल?
नाही नाही, पहिल्यापेक्षा म्हणजे तिकडे जाऊन जाळ्या उतरवता नाही.
दुसरीकडं आपल्याला कुणाचं नाव घ्यायचं नाही, पण दुसरीकडे गेल्यानंतर जी शेतकऱ्यांना तकलीफ होत होती,
हा, तकलीफ व्हायची. परत गाळ्यावर जाऊन जाळ्या गोळा करणं, अमकं करणं.
हा,
इथं जाळी पलटी गाडीवाल्यालाही त्रास नाही आणि मालकालाही त्रास नाही.
बऱ्यापैकी शेतकऱ्याला हवं हवंसं मार्केट या ठिकाणी वाटल्यामुळं पेमेंट सुद्धा लगेच मिळालं.
पेमेंट लगेच मिळालं. दुसरी चेक जरी दिला तर तो 4-5 दिवस जातो जमावाला.
बरोबर, इथं ताबडतोब तुम्हाला मिळालं.
मिळालं. गेल्या साली बी आम्हाला रोख मिळालं, घरी जाईपर्यंत पेमेंट आमच्या.
आता ह्याच्यात काय तुम्हाला सुचवासं वाटतं की बा अजून काय बदल केला पाहिजे?
नाही, काही नाही आहे घेतली.
योग्य आहे. भाव आपल्याला टिकून ठेवायचा, यावर्षी सुद्धा भाव पडून द्यायचे नाहीत, हेच आपण यावर्षी धोरण ठेवूया आणि जसं जसं माल आपल्याला काढा आलेला आहे तसंच माल आपण काढूया.
तसंच काढा.
धन्यवाद. आपलं नाव?
सुदर्शन जयदेव पाटील.
सुदर्शन जयदेव पाटील. आपण गाडीवाला आहात, परंतु आमच्याकडे कमिशन भेटत नाही. परंतु कमिशन न भेटता तुम्हाला या मार्केटमध्ये काय यावं असं वाटतं शेतकऱ्यांना माल घेऊन?
आपल्या मार्केटमध्ये असं यावं असं वाटतं, शेतकऱ्यांना भाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांना भाव मिळाला तर तुमच्या गाड्या बी रोज चालू राहतील. हो.
मागच्या वर्षी तुमचा माल आला होता, मग भाव मिळतो म्हणून आला होता का असा बळच आपण शेतकऱ्याला इथपर्यंत आणला होता?
आला. भाव मिळतो म्हणून आला.
भाव मिळतो म्हणून शेतकऱ्याला इथपर्यंत आणलं होतं. आणि हा गाडीवाल्याचा कुठलाही फायदा न घेता शेतकऱ्याचा फायदा हा झाला तरच गाडीवाला इथपर्यंत येतो, बरोबर? ठीक आहे. आज गाडीवाला या ठिकाणी समाधानी आहे, तो शेतकऱ्याचा पहिल्यांदा फायदा पाहतोय आणि त्याची गाडी पण त्या निमित्तानं चालते. आपल्याला इथं काय एखादी गोष्ट आहे की ती सुचवाशी वाटते की 2 वर्ष आपण येताना इथं त्रुटी दिसली आणि ती सुधारली पाहिजे आमच्या नजरेत, तुमच्या नजरेत, अशी काय आपल्याला दिसतंय? म्हणजे एकदम 100% गाडीवाल्याचंही समाधान या ठिकाणी होतंय आणि शेतकऱ्यांचंही समाधान होतंय. धन्यवाद.